पेसा भरतीसाठी आंदोलक झाले अधिक आक्रमक. एकवीस ऑगस्टला राज्यभर चक्काजाम आंदोलन. नाशिक प्रतिनिधी. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ सुरू करा या मागणीसाठी आदिवासी सतरा संवर्ग पेसा पदभरती कृती समिती महाराष्ट्र राज्यतर्फे नाशिक येथे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणास व जन आक्रोश मोर्चास आदिवासी समाजाने जाहीर पाठिंबा देत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व आदिवासी विकास विभाग नाशिक कार्यालय समोर रस्ता जाम केला. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाची आदिवासी उमेदवारांच्या पदभरतीला मा उच्च न्यायालयाच्या आदेशाला पुढे करत महाराष्ट्र शासनाने स्थगिती दिलेली आहे, परंतु त्या आदेशात पेसा क्षेत्रातील पदभरती करू नये असे नमूद करण्यात आलेले नाही. तरीही शासनाने पेसा क्षेत्रात आदिवासी उमेदवारांची पदभरती प्रक्रिया बंद केलेली आहे. या क्षेत्रात फक्त बिगर आदिवासी उमेदवारांची पदभरती प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे आदिवासी उमेदवारांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बिगर आदिवासी उमेदवारांची भरती करून त्यांना न्याय व आदिवासी उमेदवारांची भरती थांबवून त्यांच्यावर अन्याय सरकार करीत आहे. अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आदिवासी समाजाकडून दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. PESA भरतीसाठी आंदोलक झाले अधिक.
अ, गेल्या चार वर्षापासून आपल्या पालघर जिल्हा म्हणा, ठाणे म्हणा, असे महाराष्ट्रातील नाशिक, अमरावती तेरा जिल्हे मिळून चार वर्षापासून संघर्ष करत आहे की आमच्या नोकर भरत्या केल्या जाव्यात. आणि गेल्या चार वर्षापासूनचा संघर्ष हा कुठे तरी दोन हजार तेवीसमध्ये ज्यावेळेस टेट झाली त्यावेळेस कुठेतरी आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला नाही मिळाला, परंतु टेट झाल्यानंतर रिझल्ट लागल्या लागे लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये फक्त पवित्र पोर्टलवरून भरत्या झाल्या आणि पेशा भरतीला म्हणजेच आपल्या तेरा जिल्ह्याच्या आदिवासींच्या भरत्यांना आदिवासींची जी पदभरती होती ती भर पदभरती कुठेतरी बाहेर वगळली गेलेली आहे. आणि ती भरती गेल्या एक वर्षापासून तर आजपर्यंत आणि उपोषणाचा एक ऑगस्टपासून उपोषण सुरू केलेलं आहे ना, या उपोषणापासून तर आज बारा दिवस पूर्ण झालेले आहेत या उपोषणाला. आणि आजपर्यंत अधिकारी येत आहेत, मंत्री येत आहेत, कलेक्टर साहेब येत आहेत आणि आपल्याला आश्वानावर आश्वानं देत आहे, उद्या करू परवा करू, पर्यंत आजपर्यंत कोणताही प्रकारचा ठोस असा निर्णय ते देत नाही आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे, आदिवासी हा समाज तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे भीक मागत नाही आहे सर, तो त्यांच्या हक्काची नोकरी मागत आहे आणि त्यांचा अधिकार मागत आहे आणि हा अधिकार आज तुम्ही द्यावाच अशी तुम्हाला नम्र विनंती आहे आणि आज आम्ही घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
गेल्या अकरा दिवसापासून इथे आमचे आदिवासी विद्यार्थी मित्र बांधव अकरा दिवसापासून इथे आमरण उपोषण चालू आहे. शासनाने हे सतरा स्वर्गीय भरती लवकर करायला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना या शासनाचे जे नोकरी हे करून ठेवले ते शासनाने लवकरात लवकर भरती करून हे करायला पाहिजे, नाहीतर सर्व आदिवासी समाज पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावरती उतरेल आणि आपली पॉवर काय ती दाखवेल पूर्ण. कारण की आता हे सरकारचं डोकं ठिकाणावर, कारण की सर्व भरती रखडून ठेवले त्यांनी, सर्व विद्यार्थ्यांचं एवढं मोठं नुकसान करून ठेवलं आहे, तर सरकारला जाग आली पाहिजे. म्हणून सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की आपण हे असं नाही आपल्याला आपलं हे भेटणार आहे म्हणून आपल्याला लढावं लागेल. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा आपला जो पेसा भरती आहे, आपले विद्यार्थी जे भरतीपासून वंचित आहे त्यांना लवकरात लवकर न्याय मिळाला.
हॅलो, हे बा, आमच्या आदिवासी मुलं एक तारखेपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर आमच्या आदिवासी मुलांचं आणि आमचं असं मागणं आहे की पेसा भरती झाली पाहिजे, पेसा भरती सगळी झाली पाहिजे. कारण की आरोग्य सेवक, ग्रामसेवक, तलाठी आणि शिक्षक लोक जे परीक्षा देऊन पास झालेले आहेत, पेसामध्ये भरण्याचं त्यांचं ही पात्रता झालेली आहे, तरीसुद्धा काही लोकांना, काही मुलांना, ग्रामसेवकांना किंवा आरोग्य सेवकांना ऑर्डरी देऊन, गावं देऊन मुलांना दिलेली आहेत, तरी सुद्धा रुजू करून घेत नाही. आणि त्याच्यामध्ये जनरल मुलं आहेत त्यांना ऑर्डरी दिले आहेत. मग आमच्या आदिवासी मुलांवर अन्याय का? त्याच्यासाठी आमचे मुलं दहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, तरी सुद्धा सरकार अजूनही जागं झालेलं नाही आणि त्यांना न्याय देत नाही. तर आम्ही हा हक्कासाठी मागतोय. आमची आमची नोकरी आमच्या मुलांच्या हक्काची आहे. त्यांनी सगळं.
पेशा भरतीसाठी जे विद्यार्थी तेरा जिल्ह्यामधले विद्यार्थी जे काय आज बारा दिवसापासून बसलेले आहे त्यांच्या हक्कासाठी, पण त्यांचा हक्क अजून मिळत नाही आहे. काही लोक उपाशी जे विद्यार्थी बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत, तरी आज जे काय पालक इथं जमलेले आहेत त्या पालकांनी खूप मोठ्या संख्येने पालक आलेले आहेत. त्या पालकांनी या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी ठोस असा निर्णय घ्यायला पाहिजे. जोपर्यंत हे महाराष्ट्र सरकारला आदिवासी एक आहे ते दाखवल्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. त्यांना ते विधानसभेचं बूथ घुसलेलं आहे आणि त्या विधानसभेच्या बूथामध्ये ते महाराष्ट्र दौरा, धुळे, जळगाव आणि नाशिक कसे दौरे करतायत, त्या लोकांना काहीतरी आपण ठोस असा निर्णय घेतला नाही. आदिवासी विकास भवनमध्ये जाऊन तिथं जर त्या आयुक्त.